बैलजोडी चोरीला गेल्याने चक्क शेतकऱ्याने जुंपले आपल्या पत्नीला वखराला. भोकरदन तालुक्यातील लिहा येथील धक्कादायक प्रकार. भोकरदन तालुक्यातील लिहा येथील अरुण सोनवणे यांचे बैलजोडी हे चोरीला गेल्याने ऐन पेरणीच्या तोंडावर चक्क या शेतकऱ्याने आपल्या पत्नीला एकीकडून वखराला जुंपल्याचा प्रकार समोर आला आहे. अरुण सोनवणे यांनी पारध पोलीस ठाण्यामध्ये बैल चोरीची तक्रार देऊन देखील पारध पोलिसांकडून कुठल्याही प्रकारे शोध झाला नाही आहे. शेतात मशागत करण्यासाठी बैल उपलब्ध नसल्याने एकीकडून स्वतः आणि दुसरीकडून पत्नीला वखराला जुंपले आहेत. हा सर्व प्रकार आपल्या कॅमेऱ्यात कैद झाला आहे. आता हे तुम्ही लाईव्ह बघू शकता. एकीकडून शेतकरी आणि दुसरीकडून त्याची पत्नी हे यामध्ये दिसून येत आहेत. व्हिडिओमध्ये दिसणारे हे अरुण सोनवणे आहेत आणि त्यांचा उच्च शिक्षित तरुण मुलगा देखील आता आईवडिलांना मदत करत असल्याचं दिसून येत आहे. यावेळी बघा हे शेतकरी नेमकं काय म्हणतात. कोण वखर ओढ राहिले तुम्ही?
काय करणार आहे आत्ता? बै बैलजोडी आणली होती आम्ही, दोन वर्ष झाली ते एक लाखात. आत्ता ती चोरीला गेली परवा काल. आता काय करणार आहे आम्ही? आता पैसा राहिला नाही जवळ, मुलीचं लग्न झालं. आता काय याच्याशिवाय आम्हाला, आम्हीच आता वक्कर ओढून तिफन ओढून पेरणी करू, काय करणार?
आणि असं किती दिवस वाढणार तुम्ही आता?
आता काय करणार, जोपर्यंत पैसा पैसा तर आवर आटपला ना आमच्या जवळचा.
ट्रॅक्टरना मशागत करायची.
ट्रॅक्टरला आता पैसेच लागेल ना त्यांना. आता लग्नात पैसे चालले गेले, मुलीचं आत्ताच लग्न झालं आठ दिवसापूर्वी.
आणि बैल कितीचे होते?
बैल आमचे एक सव्वा लाखाचे कमीत कमी.
पोलीस स्टेशनला तक्रार नाही दिली का तुम्ही?
दिली तक्रार, पण काय फायदा काय? काही जोड्या चालल्या, काही हे चालल्या. पोलीस स्टेशन पोलीसवाले म्हणतात तुम्ही फिकर करू नका, फिकर करू नका, कोणाला सांगू नका, आम्ही तुमचे बैल शोधून देऊ. काय शोधणार, कसे कधीच देतील शोधून?
कोणतं पोलीस स्टेशन तुम्हाला?
असंच जर पर पारध पोलीस स्टेशन.
मग असं वखर वाढल्या ना थोडी होणार आहे.
काय करणार नाही, आत्महत्या करू मग काय करणार त्याला? असे जर आम्ही आता काय आणखी जोडी आणायची समजा, आम्ही व्याजानं पैसे क- करून जोडी आणू, परत ती अशी चोरीला जाईल, नंतर काय करणार? अशा प्रत्येक जर जोडी आणत राहिलो तर आम्हाला काय आत्महत्येशिवाय पर्याय नाही ना.
हं.
बँक बँकेतून कर्ज काढा ना मग.
पहिलंच कर्ज आहे माझ्यावर, काय कर कुठून देणार बँक? बँका पैसे कर्ज देणार नाही आता. पहिलंच फेडलं नाही कर्ज. गार मागच्या वर्षीच गारपीट आली, गारपिटीनं पूर्ण माल मारल्या गेला मागच्याच वर्षी, त्याच्यामुळं कर्जबाजारी झालो.
गारपिटीमुळे नुकसान झालं आमचं.
आता आणखी हे संकट आलं, हे बैल चोरीला गेले. पण परत जर आम्ही जोडी आणा समजा, तर कुठून तरी पैसा जर जमवला, परत जर जोडी गेली तर काय करणार आहे? एक तर पडीत पाडू द्यायची जमीन, नाही तर मग स्वतः आऊत ओढून हे करू.
प्रशासनाकडे काय मागणी तुमची?
हीच आता शेतकऱ्याची दैना पा, शेतकऱ्याचं जे नुकसान होतं ती नुकसान भरपाई भेटायला पाहिजेत. त्याच्याकडं पोलीस आहे ना जातीनं लक्ष द्यायला पाहिजेत. आता या भागातले बरेच बैल चोरी गेले, आतापर्यंत एकही बैल चोर सापडला नाही. आम्हालाही शंका वाटायला लागली की पोलीसवाले याच्यात सामील असू शकता. हे जर चोर पकडणारे समजा पोलिसाकडे सगळे रेकॉर्ड असतं ना, पण त्याला जर सोड चोर सापडत नाही तर आमच्या हरक्याचं काय मग?
पोरांची फीस भरणं आहे, मुलीचं आत्ताच लग्न झालं माझ्या. पोरांचं कसं करणार आहे, बैल कशी येतील आमचे, कसं होईल आमचं हे असं करू करू.
मग पोलीस स्टेशनला गेले असते ना तुम्ही?
गेलो ना पोलीस स्टेशनला बी गेलो, पण काही नाही त्याचं पण काही अजून प- हे लागलं नाही, काही अजून चोर सापडला नाही, काही नाही. त्यांनी आता लवकरात लवकर आम्हाला काहीतरी न- त्यांनी नुकसान भरपाई म्हणून पैसे द्या, नाही तर बैल घेऊन द्या आणि चोरांना सापडून आणि लवकरात लवकर काहीतरी निष्कर्ष करा. आम्ही कुठपर्यंत शेतातली कामं हातानं करणार आहे?